आज आपण अतिशय खमंग असे गावरान पद्धतीने महाराष्ट्रीयन खारं वांग कसं बनवायचं हे पाहणार आहोत. जास्त मसाले न वापरता अगदी मोजक्या साहित्यात आपण हे वांग बनवणार आहोत. तर हे खारं वांग अतिशय चवदार आणि खमंग बनतं. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे वर्षा आणि varsha's cakes & artsy सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने महाराष्ट्रीयन आणि अस्सल गावरान खारं वांग बनवत आहोत. तर हे वांग बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 5 काटेरी वांगी. तर खारं वांग बनवताना हे वांग्यांची निवड ही करताना आपल्याला ही अशी मध्यम साईजचीच वांगी निवडायची, कारण ही वांगी खूप चवदार असतात. बघा, असं हिरवट कलरचं वांग आहे आणि असेच लंबगोल आकारचे मध्यम साईजचे घ्यायचे. जास्त कोवळी पण नाही हवेत नकोत आणि जास्त मोठे पण नकोत, कारण मोठ्या वांग्यांमध्ये बिया असतात आणि गोल वांग्यांमध्ये सुद्धा बिया असतात. तर गोल पण नाही वांगं घ्यायचं. आणि जांभळ्या कलरची जर वांगी असतील तर ती खायला चवदार नसतात. तर हे बघा, असे हिरवट कलरची वांगी घ्यायची. त्याचा देठ मी कट करून घेतलेला आहे, थोडासा 1 इंच देठ ठेवलेला आहे आणि देठाखालचा भाग आहे तो पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे, कारण कधी कधी वांगं देठाखाली कच्चं राहण्याची शक्यता असते. तर मी असे 3 काप करून घेत आहे त्यांचे. तर असे काप केल्यामुळे वांगं किडकं आहे का नाही हे लक्षात येतं आणि जास्त काप केल्यामुळे पण तिखट मीठ आणि सगळं काही व्यवस्थित छान वांग्याला चव येते, त्याच्यामुळे भरता पण येतो सगळा मसाला. तर असे 3 काप करून घ्यायचे. आणि आता हे वांगं आपल्याला आपण पाण्यामध्ये घालणार आहोत, कारण वांगं कट केल्यानंतर हे काळं पडतं आणि त्यात थोडंसं मीठ टाकणार आहोत. मिठामुळे वांग्याला एक चव, वेगळीच चव येते. तर अशा पद्धतीने मी बाकी सगळी वांगी ही कट करून घेणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने वांगी कट करून घेतली, सगळी केली, काटे वगैरे कट करून घेतली की वांगी ही छान होतात. तर त्या वांगं बनवण्यासाठी आपल्याला मसाला पण करायचा आहे. तर वाटणासाठी मी घेतलेले एक मोठा चमचा धने, छोटा चमचा जिरे आणि 4 लवंगा आणि 2 मिरे घेतलेले. तर दुसऱ्या प्लेटमध्ये 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10-12 लसूण पाकळ्या, एक अद्रक आणि थोडेसे खोबऱ्याचे, सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि अर्धा ते पाऊण वाटी ही मी छोटी वाटी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे आपल्याला खरपूस असे खमंग तव्यावर भाजायचे आहेत. तर हे कच्चे राहिले तरी पण वांग्याची चव बिघडते आणि जरा करपले तरीसुद्धा वांगं करपट, वांग्याच्या भाजीला करपट वास येतो. तर असे मध्यम फ्लेमवर आपल्याला हे खमंग असे भाजून घ्यायचेत. हे बघा, शेंगदाण्यांची साल निघली की ते खमंग असे भाजलेले आहेत आणि हे आता आपण काढून घेऊयात. तर याच तव्यामध्ये आपण धणे आणि जिरे आणि लवंग हे भाजून घेणार आहोत. त्याच्यामुळे त्याच्यातील आर्द्रता ही कमी होते आणि एकसारखं मिक्सरला वाटलं जातं आणि भाजल्यामुळे एक खमंगपणा वांग्याच्या भाजीला येतो आणि त्याच्यामुळे वांगं हे आपलं चवदार बनतं. तर हे बघा, हे धणे हे भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊ. आणि आता त्याच तव्यामध्ये मी हिरव्या मिरच्या पण भाजून घेत आहे. हिरव्या मिरच्या भाजल्यामुळे पण एकदम छान चव लागते वांग्याला आणि खमंग अशी चव येते, कच्चेपणा लागत नाही. थोडंसं तेल टाकून मी हे भाजून घेतलेलं आहे. यामध्येच मी लसूण आणि अद्रक आणि थोडेसे खोबरे आहे ते पण मी यात घालते आहे, कारण खोबरं इथं आपल्याला एकच मिनटं भाजायचं आहे, जास्त भाजायचं नाही, कारण खोबरं भाजलं की परत त्याची चव बिघडते. त्यामुळं प्रमाणातच आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे 1 मिनटासाठी. आता मी गॅस बंद करते आणि हे आपलं सगळं भाजून झालेलं आहे, आपण काढून घेऊ. आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी धने आणि जिऱ्याची पूड करून घेते आणि मिक्सरला पण फिरवून घेऊया. आणि हे बघा, तशी मध्यमशी जाडसर मी ठेवलेली आहे आणि हे काढून घेऊ. आता नंतर त्याच भांड्यामध्ये मी शेंगदाणे फिरवून घेते आहे. शेंगदाणे पण आपल्याला मिक्सरला जास्त बारीक करायचे नाही किंवा जास्त जाड पण ठेवायचे नाही, मध्यम असेच कूट करून घ्यायचं आहे. तर बघा, व्यवस्थित मी काढून घेतलेले आहे. त्याच भांड्यात आपल्याला मिरची आणि हे पण फिरवायचं आहे. शेंगदाणे आणि मिरची आपण फिरवून घेऊया आणि ते पण आपल्याला पाणी न घालताच फिरवून घ्यायचं आहे. मध्यमसं जाडसर ठेवायचं आहे आपल्याला. हे बघा, व्यवस्थित आहे. असं जाडसर झालं की आपली वांग्याची भाजी ही चांगली छान होते, चवदार लागते एकदम. आणि अशा प्रकारे सगळं साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर त्याच प्लेटमध्ये बाकी आपण आता हे बघा जाडसर असं घेतलेलं आहे फिरवून मी. आता इथं तुम्ही वाटण वाटताना पण कोथिंबीर घालू शकता. मी इथे बारीक चिरून घातलेली आहे. आता याच साहित्यामध्ये आपण हळद घालून घेऊयात. 1 चमचे छोटी हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इथं मी 2 चमचे छोटे वापरलेले आहे मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार हे तिखट मीठ कमी अधिक प्रमाणात करू शकता. तर आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक छोटासा चमचा तेल ॲड करून मी मिक्स करण्यासाठी थोडंसं तेल वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार वापरू शकता किंवा नाही वापरलं तरी चालतं. हाताने थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता की मी शेंगदाणा जास्त घेतलेलं नाही, कारण वांग्यांमध्ये मीठ, मिरची वगैरे, हळद वगैरे आणि धने पूड वगैरे त्याची चव वांग्याला लागली पाहिजे. कूट नाही घातला जास्त तरीही चालतो. तर आपण हे मिश्रण आता वांग्यामध्ये भरून घेऊया. जेवढं भरेल, जेवढं बसेल तेवढं भरून घ्यायचं आहे चांगलं. त्याच्यामुळे चांगले चवदार आपली vangyachi bhaji बनते. आणि हे व्यवस्थित मी आता सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेत आहे व्यवस्थित.
तर इथे तुम्ही व्यवस्थित असं सगळी वांगी भरून आपल्याला घ्यायची आहेत. बघा इथं व्यवस्थित मी 5ही वांगी भरून घेतलेली आहेत. तर थोडंसं वाटण आपलं शिल्लक राहिलेलं आहे आणि आता वांग्याला फोडणी देऊन घेऊया. तर फोडणीसाठी मी एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण 1 चमचा तेल घालून घ्यायचं. इथे तेल जास्त वापरायचं नाही कारण शेंगदाण्याच्या कुटाला तेल सुटतं. तेल तापलं का हे बघण्यासाठी मी थोडंसं जिरं घालून घेतलं. तर तेल आपलं तापलेलं आहे आणि जो मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे तो मसाला आपण घालून घेऊया. 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला हा मसाला चांगला खमंग परतायचा आहे आणि गॅसची फ्लेम ही एकदम लो टू मीडियमच ठेवायची आहे. आणि व्यवस्थित खमंग असा चांगला सुंदर वास यायला लागला की आपल्याला जे वांगे मसाला भरून ठेवलेली होती ती आपल्याला घालून घ्यायची आहेत. ती पण आपल्याला आलटीपलटी करून हलवायची आहेत कारण वांग्याला हे तेल हे लागलं पाहिजे व्यवस्थित. आणि नंतर आपल्याला हे वांगं शिजण्यासाठी जरुरी लागेल एवढंच पाणी त्यात घालायचं आहे. हे पाणीसुद्धा मी गरम करून घेतलेलं आहे आणि असं गरम पाणी घातल्यानंतर आपलं वांगं हे व्यवस्थित छान सगळ्या बाजूने शिजतं आणि एकदम सुंदर असं खमंग वांगं बनतं. तर हे बघा व्यवस्थित आहे आणि सगळं खालीवर हलवून आपल्याला ते आता 5 मिनिटांसाठी मी झाकून ठेवणार आहे, कारण वांग्याला उकळी आली की परत एकदा हलवायचं आहे. असं 5 मिनिटांसाठी ठेवूया झाकून. आता बघा 5 मिनिटं झालेली आहेत, वांग्याच्या भाजीला उकळी आलेली आहे आणि आपण ते पलटी करूयात, कारण अशी पलटी नाही केली तर एकाच बाजूने वांगी शिजतात आणि दुसऱ्या बाजूने कच्चं राहण्याची शक्यता असते. म्हणून असं सगळ्या बाजूने हलवून परत झाकण ठेवूयात 10 मिनिटांसाठी. तर बघा आता हे 10 मिनिटं झालेली आहेत. तर अजून एकदा आपण वांगा हे हलवणार आहोत आणि हे बघा वर खाली करणार आहोत. वांगं शिजलं का, किती पाणी आहे हे आपल्याला त्यात बघायचं आहे. व्यवस्थित आहे बघा. असं वर खाली करून परत 5 मिनिटांसाठी मी झाकण ठेवते आहे. आणि आता आपले 5 मिनिटं झालेले आहेत. म्हणजे असं 10 ते 15 मिनिटांमध्ये आपलं 15 ते 20 मिनिटांमध्ये vangyachi bhaji शिजते मीडियम गॅसवर. आता हे वांगं आपण चेक करूयात की हे वांगं आपलं शिजलं का. हे बघा देठाकडचा भाग हा चेक करायचा आणि मध्ये पण थोडंसं फोडींना पण टच करून बघायचं की आपलं फोडी शिजल्यात का. अगदी वांगे शिजलेले आहे. इथं आपल्याला जास्त वांगं शिजवायचं नाही, कारण जास्त वांगं जर शिजलं तर वांग्याची चव बिघडते आणि खाताना व्यवस्थित छान लागत नाही. आता हेच वांग्याची भाजी आपली तयार आहे, ती आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा किती छान खमंग अशी वांग्याची भाजी झालेली आहे, चमचमीत अशी आहे आणि तुम्हालाही खूप आवडेल. अशा पद्धतीने एकदा वांग्याची भाजी नक्की करून बघा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच पद्धतीने खमंग अशी वांग्याची भाजी बनवून नक्की मला सांगा, कमेंट करा. आणि चला तर मग नंतर भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.